प्राध्यापक Dr.Mahendra Patil, SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने जे ओबीसी आरक्षण रद्द झालं याच्यावरून जो गदारोळ सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न जे आहे त्या प्रश्नाची चर्चा होते आहे. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून जनतेची दिशाभूल जी आहे ती जनतेची दिशाभूल करत आहेत. सत्ताधारी हे आरक्षण रद्द होण्यासाठी केंद्राला जबाबदार मानत आहे, तर विरोधी पक्ष हे आरक्षण रद्द होण्यासाठी महाविकास आघाडीला जबाबदार मानत आहे. वास्तविक हे आरक्षण का रद्द झालं, त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे आणि हे आरक्षण पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी काय केलं पाहिजे याबद्दल दोन्ही सत्ताधारी आणि विरोधी जे आहेत ते सविस्तर चर्चा करायला तयार नाहीत. मात्र दोन्ही एकमेकांवर आरोप करून एकमेकांच्या अंगावर जबाबदारी जी आहे ती जबाबदारी ढकलण्याचा प्रयत्न जो आहे तो ढकलण्याचा प्रयत्न करताय. आता जे महाराष्ट्रामधलं जे ओबीसी आरक्षण आहे हे रद्द होण्यामागची पार्श्वभूमी काय आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. के कृष्णमूर्ती विरुद्ध भारत सरकार हा जो खटला आहे या खटल्याचा 2010 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. या खटल्याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना किंवा इतर मागासवर्गीयांना जे 27% राजकीय आरक्षण दिलं आहे या राजकीय आरक्षणाबद्दल अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न उपस्थित केले होते. कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये आरक्षणाची तरतूद असलेले कलम 243 D6 आणि 243 T6 हे जे दोन कलम घटनेमध्ये दिलेले आहेत या दोन्ही कलमांमध्ये राजकीय मागासलेपण म्हणजे नेमकं काय याची व्याख्या केलेली नाही. तसंच राजकीय मागासलेपण सिद्ध करण्यासाठी कोणते निकष असले पाहिजे यांचा देखील उल्लेख केलेला नाही. तसंच आरक्षणाचं प्रमाण किती असावं 27% असावं की 50% असावं की किती असावं याबद्दल काही उल्लेख केलेला नाही. तसंच इतर मागासवर्गीयांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दिलेलं आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिलेलं आरक्षण याच्यामध्ये मूलभूत स्वरूपाचा जो फरक आहे तो मूलभूत स्वरूपाचा फरक आहे. हे न्यायालयाने दिलेला जो निकाल आहे त्या निकालामध्ये हे निरीक्षण नोंदवलं होतं. म्हणजे ओबीसींना राजकीय आरक्षण देण्यासाठी आवश्यक असलेलं राजकीय मागासलेपण आहे. या मागासलेपणाच्या निकषाविषयी स्पष्ट तरतूद नाही, आरक्षणाच्या प्रमाणाविषयी निश्चित तरतूद नाही. तसंच शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये दिलेलं आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिलेलं आरक्षण याच्यामध्ये फरक आहे. म्हणून शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये ज्या जातींना ज्या वर्गांना आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे या सर्व वर्ग राजकीय दृष्ट्या मागासलेले आहेत का हे सिद्ध झालेलं नसताना ओबीसी मध्ये असलेल्या सर्वच वर्गांना तो राजकीय दृष्ट्या मागासलेला असो की पुढारलेला असो याचा विचार न करता त्यांना मागास वर्ग जे आहे ते राजकीय आरक्षण जे आहे ते राजकीय आरक्षण हे दिलं गेलेलं नाही. म्हणजे इतर मागास वर्ग किंवा ओबीसी मधले जे घटक असतील, ज्या जाती असतील यांचा राजकीय मागासलेपण जे आहे ते राजकीय मागासलेपण निश्चित केल्याशिवाय आरक्षण देणं योग्य नाही असा निकाल जो आहे असा निकाल 2010 मध्ये दिला होता. तसंच इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार या खटल्याचा निकाल देताना आरक्षणाची जी 50% जी मर्यादा आहे ती 50% मर्यादा हे आरक्षण ओलांडत असल्या कारणाने हे जे आरक्षण आहे हे घटनाबाह्य आहे, अशा प्रकारचं घटनाबाह्य आहे अशा प्रकारचा निकाल 2010 जो आहे तो 2010 मध्ये दिला गेला. आता हा जो निकाल दिला गेला, कृष्णमूर्ती जो निकाल लागला 2010 मध्ये, या निकालाचा महाराष्ट्राशी काही संबंध नव्हता. कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये जे ओबीसी आरक्षण आहे या आरक्षणासंदर्भात हा खटला दाखल झाला होता. पण याच निकालाच्या आधारावर महाराष्ट्रामधलं ग्रामीण आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं जे आरक्षण आहे हे आरक्षण 50% मर्यादा ओलांडतं या मुद्द्याचा विचार करून विकास गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. आता विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र सरकार हा जो खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाला, या खटल्याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने के कृष्णमूर्ती विरुद्ध भारत सरकार या खटल्याचा निकालाचा आधार घेऊन महाराष्ट्रामधलं ओबीसींचं राजकीय आरक्षण जे आहे ते ओबीसींचं राजकीय आरक्षण रद्द केलं. हे राजकीय आरक्षण रद्द करताना प्रामुख्याने न्यायालयाने तीन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे.
न्यायालयाने हे जरी आरक्षण रद्द केलेलं असलं तरी हे आरक्षण कायमस्वरूपी रद्द केलेलं नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की न्यायालय हे ओबीसी आरक्षणाच्या विरोधात नाही. न्यायालयाने आरक्षण रद्द करताना किंवा त्याला स्थगिती देताना अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांची चर्चा जी आहे ती चर्चा केलेली आहे. तसंच या आरक्षणाला स्थगिती देताना हे पुन्हा बहाल करण्यासाठी म्हणजे पुनर्प्रस्थापित करण्यासाठी कोणकोणते मार्ग आहेत या मार्गांची देखील चर्चा केली. सर्वात पहिला मार्ग न्यायालयाने सांगितलेला आहे की ओबीसींचं राजकीय मागासलेपण अजून सिद्ध झालेलं नाही, म्हणून ओबीसींना जर पुन्हा आरक्षण द्यायचं असेल तर ओबीसींचं राजकीय मागासलेपण सिद्ध करण्यासाठी एक आयोगाची स्थापना करायची. दुसरं, ओबीसींचं राजकीय मागासलेपण सिद्ध करण्यासाठी जो एम्पेरिकल डाटा आहे, जी सांख्यिकी माहिती आहे ती गोळा करायची आणि त्या माहितीच्या आधारे सिद्ध करायची की ओबीसी मधल्या या या जाती राजकीय दृष्ट्या मागासलेल्या आहेत. हे सिद्ध झाल्यानंतर त्यांचं आरक्षण बहाल केलं जाईल. तसंच इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार हा जो खटला आहे या खटल्यात आरक्षणाची जी 50% जी मर्यादा आहे या 50% मर्यादेचं पालन करून ओबीसींना आरक्षण जे आहे ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणजे या तीन गोष्टींची ट्रिपल टेस्टची पूर्तता करून ओबीसींना जे आरक्षण आहे ते ओबीसींना आरक्षण हे दिलं जाईल. तर अशा पद्धतीने ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने 2019 मध्ये निकाल दिला. आता 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण रद्द झालं किंवा स्थगित झालं. त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतं, त्यांचं सरकार होतं. या सरकारने सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्याबरोबर ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी अध्यादेश काढला. वास्तविक ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी न्यायालयाने ज्या अटी सांगितल्या होत्या त्या अटींची पूर्तता न करता तात्पुरतं समाधान म्हणून किंवा महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारने हा अध्यादेश काढला. वास्तविक हा अध्यादेश न्यायालयात टिकण्याची अजिबात शक्यता नव्हती, तरी देखील सरकार काहीतरी करत आहे, ओबीसींच्या पाठीमागे आहे, आम्ही ओबीसींचे राखण करते आहोत, पाठीराखे आहोत हे दाखवण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारने शेवटी शेवटी जाता जाता हे सरकार जाता जाता त्यांनी अध्यादेश काढला. लगेचच 2019 मध्ये निवडणुका लागल्या.
निवडणुका लागल्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकारची सत्ता गेली आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची सत्ता आली. आता महाविकास आघाडी सरकारने देखील न्यायालयाने सांगितलेली ट्रिपल टेस्ट जी आहे ती ट्रिपल टेस्टची पूर्तता न करता 2011च्या जनगणनेनुसार केंद्र सरकारने जी सामाजिक आर्थिक पाहणी अहवालातील जो इम्पेरिकल डाटा आहे किंवा जी सांकेतिक माहिती आहे, ही सांकेतिक माहिती जी आहे ही सांकेतिक माहिती मिळवण्यासाठी वेळ जो आहे तो वेळ वाया घालवला. कारण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर सातत्याने या सरकारने केंद्र सरकारकडे घोषा लावला की आम्हाला जी सामाजिक आर्थिक पाहणीचा जो इम्पेरिकल डाटा आहे तो इम्पेरिकल डाटा आम्हाला द्या, आम्ही डाटा कोर्टात ठेवू, कोर्टा हे आरक्षण बहाल करेल. केंद्र सरकारने इम्पेरिकल डाटा द्यायला नकार दिला. कारण केंद्र सरकारचं म्हणणं असं होतं की हा जो इम्पेरिकल डाटा आहे या डाटामध्ये अनेक उणीवा आहे, त्या अनेक उणीवा असल्यामुळे तो देता येणार नाही. म्हणून केंद्राच्या भूमिकेला प्रतिवाद करण्यासाठी महाविकास आघाडीने केंद्राच्या ओबीसी आरक्षणाला विरोध आहे म्हणून जाणून बुजून केंद्र सरकार माहिती देत नाही असा आरोप महाराष्ट्र शासनाने, विशेषतः महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुरू केला. या दाव्याला प्रतिउत्तर देण्यासाठी महाराष्ट्रामधले विरोधी पक्ष म्हणजे भाजपचे नेते पुढे आले आणि भाजपच्या नेत्यांनी महाविकास आघाडीतल्या नेत्यावर प्रति आरोप सुरू केला की महाविकास आघाडीमधल्या जवळपास निम्मे नेत्यांचा, देवेंद्र फडणवीस यांनी तर असा आरोप केला की महाविकास आघाडीच्या जवळपास निम्मे नेत्यांचा ओबीसी आरक्षणाला विरोध आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते इम्पेरिकल डाटा गोळा करण्याऐवजी मुद्दाम केंद्राकडे बोट दाखवून आपल्या जबाबदारीपासून दूर पळत आहे. तर अशा पद्धतीने ओबीसी आरक्षणाचा प्रश्न तातडीने सोडण्याऐवजी सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्ही एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाची राळ जी आहे ती आरोप प्रत्यारोपाची राळ जी आहे ती आरोप प्रत्यारोपाची राळ ही उडवत आहे. ही जी आरोप प्रत्यारोपाची राळ उडवली जाते याच्यामधून काही होईल का? तर याच्यामधून फारसं हाती लागणार नाही. कारण महाविकास आघाडीने जी पावलं उचलायला पाहिजे होती ती पावलं उचललेली नाहीत किंवा उचलली असली तरी त्याला मोठ्या प्रमाणावर विलंब केलेला आहे. कारण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर 3 मार्च 2021 रोजी मागासवर्ग आयोगाची मुदत संपली.
मागासवर्ग आयोगाची मुदत संपल्यानंतर, म्हणजे मागासवर्ग आयोगाची मुदत डिसेंबर 2020 मध्ये संपली होती. खरं तर मुदत संपल्यानंतर जवळपास 3 महिन्यांनी म्हणजे 3 मार्च 2021 रोजी महाविकास आघाडी सरकारने मागासवर्ग आयोग जे आहे या मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची नेमणूक केली. म्हणजे मुदत संपल्यानंतर जवळपास अध्यक्ष आणि सदस्य निवडण्यासाठी 3 महिने घेतले. त्यानंतर 29 जून 2021 रोजी म्हणजे आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य नेमल्यानंतर ओबीसीसाठी जो मागासवर्ग आयोग आहे या मागासवर्ग आयोगाची माहिती जमा करण्यासाठी जी कार्यकक्षा आहे ती 3 महिन्यांनी ठरवली. म्हणजे अध्यक्ष आणि सदस्य निवडायला 3 महिने, आयोगाची कार्यकक्षा किंवा त्यांच्याकडे जी जबाबदारी द्यायची आहे ती ठरवण्यासाठी 3 महिने, असे 6 महिने त्यांनी वाया घालवले. तसंच आयोगाला काम करण्यासाठी आवश्यक जो आहे तो आवश्यक निधी उपलब्ध करून दिला नाही. सर्वत्र आरडाओरड सुरू झाल्यानंतर 5 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो निधी उपलब्ध करून दिला. मागासवर्ग आयोगाचे सदस्य सचिव जे आहेत ते डी डी देशमुख यांनी सरकारला पत्र लिहिलं की मागासवर्गीय आयोगाकडे पुरेसं मनुष्यबळ नाही, निधीचा अभाव आहे, कार्यालयासाठी जी जागा दिलेली आहे ती अत्यंत छोटी आहे, पुरेशी जागा नाही, तसंच आयोगाला काम करण्यासाठी जी पदं आवश्यक आहेत ती पदं देखील मंजूर केलेली नाहीत. या कारणामुळे आयोगाला पूर्ण क्षमतेने काम करता येत नाही किंवा एम्पिरिकल डाटा जमा करणे आयोगाला शक्य होणार नाही, अशा प्रकारची ओरड सुरू केली. आणि अशा प्रकारची ओरड सुरू केल्यानंतर सरकारी पातळीवर हालचाली सुरू झाल्या. कारण एम्पिरिकल डाटा जमा करण्यासाठी जवळपास 435 कोटी रुपयांची आवश्यकता होती, पण सरकारने सुरुवातीला किती कोटी दिले? फक्त 5 कोटी. तेही सर्वत्र टीका झाल्यानंतर 5 कोटी मंजूर केले आणि नंतर मग सर्वत्र ओरड सुरू झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये 430 कोटी रुपये सरकारने मंजूर केली. आणि ही जी निधी मंजूर करण्यासंदर्भातली जी फाईल होती ती जवळपास 6 महिने मुख्यमंत्री कार्यालय जे आहे ते मुख्यमंत्री कार्यालयाकडे पडून होती. याचा अर्थ एवढ्या मोठ्या प्रमाणावर विलंब जो आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर विलंब हा लागलेला दिसून येतो. म्हणजे ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात महाविकास आघाडी सरकारने मूळ प्रश्नाकडे लक्ष देण्याऐवजी भलतेच उपद्रव सुरू केले. विरोधकांवर आरोप करणं, केंद्र सरकारवर आरोप करणं असे उपद्रव सुरू केले. तसंच मध्यंतरीच्या काळामध्ये ही जी प्रक्रिया सुरू होती या प्रक्रियेच्या काळामध्ये महाविकास आघाडीने आणखी एक उपद्रव केला.
जो उपद्रव देवेंद्र फडणवीस सरकारने याआधी केला होता की सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्राचं आरक्षण स्थगित केल्यानंतर अध्यादेश काढला होता, निवडणुका लागल्यामुळे तो अध्यादेश आपोआप रद्द झाला. महाविकास आघाडीने आणखी दुसरा अध्यादेश काढला की आरक्षणाचे जी 50% जी मर्यादा आहे त्या मर्यादेचं पालन करून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना आरक्षण देण्यासाठी अध्यादेश काढला. वास्तविक असा अध्यादेश काढण्याची मुळात आवश्यकता नव्हती, कारण सर्वोच्च न्यायालयाने जी ट्रिपल टेस्ट पूर्ण करण्याच्या अटी घातल्या होत्या त्या अटी पूर्ण करण्याऐवजी सरकारने अध्यादेश काढून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि या सरकारच्या प्रयत्नाला लगेच न्यायालयाने स्थगिती दिली. कारण सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी प्रवर्गाच्या राजकीय मागासलेपण सिद्ध करण्याची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी राज्यावर टाकली होती आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी राज्याने राज्य मागासवर्ग आयोगामार्फत इम्पेरिकल डाटा जमा करण्याच्या कार्याला गती देण्याची आवश्यकता होती. कारण हा डाटा जमा करण्यासाठी जवळपास 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणून अध्यादेश काढून मागास प्रवर्गातील जी जनता आहे तिची आणि न्यायमंडळाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न महाविकास आघाडी सरकारने केलेला दिसून येतो. तसंच राज्य मागास वर्ग स्थापनाला, त्यांचे सदस्य नेमायला, अध्यक्ष नेमायला, निधी देण्याला जो लागलेला प्रचंड विलंब आहे या विलंबामुळे देखील ओबीसी प्रवर्गातला जे आरक्षण आहे या आरक्षणाच्या मार्गामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत त्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तसंच महाविकास आघाडी सरकारने आणखी एक उपद्रव केला की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या ओबीसींच्या जागा होत्या या ओबीसींच्या जागा वगळून निवडणुका घेण्याचा अट्टाहास केला, परंतु न्यायालयाने आणि निवडणूक आयोगाने शासनाची ही मागणी अमान्य केली की अशा पद्धतीने सर्वसाधारण वर्गाच्या जागेच्या निवडणुका घ्यायच्या आणि ओबीसींच्या नंतर घ्यायचा हा जो प्रयोग आहे हा प्रयोग न्यायालयाने अमान्य केला. म्हणून महाविकास आघाडी जी आहे या महाविकास आघाडीचे हे सर्व जे प्रयोग आहेत हे सर्व प्रयोग देखील त्या ठिकाणी रद्द झाले आणि आरक्षण वाचवण्यासाठी जी धडपड वेगाने केली पाहिजे होती ती होऊ शकली नाही. आता ओबीसी आरक्षणासंदर्भात केंद्राची भूमिका काय आहे? जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने 2019 मध्ये महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण रद्द केलं त्याबाबत केंद्र सरकारने कोणतीही भूमिका घेतली नाही, बग्याची भूमिका घेतली, तटस्थपणाची भूमिका घेतली. तसंच महाराष्ट्र शासनाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असल्यापासून महाराष्ट्र शासनाने अनेकदा इम्पेरिकल डाटाची मागणी केली. संसदेमध्ये केंद्र सरकारने असं सांगितलं की हा डाटा 90% अचूक आहे, असं संसदेत सांगणारं केंद्र सरकार महाराष्ट्र शासनाला असं सांगतं की या डाट्यामध्ये अनेक उणिवा आहेत म्हणून देता येणार नाही, अशी भूमिका त्यांनी मांडली आणि महाराष्ट्र शासनाला अनेकदा मागणी करून डाटा देण्यात आला नाही. पण महाराष्ट्राप्रमाणेच मध्य प्रदेशमधील स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण रद्द झालं आणि महाराष्ट्राप्रमाणेच मध्य प्रदेशमधलं स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण रद्द झाल्यामुळे केंद्र सरकारने न्यायालयाच्या निर्णयाच्या विरुद्ध, जो 2019 मध्ये निर्णय दिलेला आहे त्याच्या विरुद्ध आता पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला. वास्तविक जेव्हा महाराष्ट्रातलं आरक्षण रद्द झालं होतं तेव्हाच हा निर्णय घेण्याची आवश्यकता होती, पण तेव्हा हा निर्णय केंद्र सरकारने घेतला नाही, कारण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षांचं सरकार आहे. पण जेव्हा मध्य प्रदेशमधलं आरक्षण रद्द झालं तेव्हा केंद्राने हे पाऊल उचललं, कारण मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता असलेल्या राज्यामध्ये ओबीसी आरक्षण रद्द झालं आणि भविष्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता असलेल्या अनेक राज्यांमध्ये ओबीसी आरक्षण जे आहे ते ओबीसी आरक्षण रद्द होण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे केंद्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला. हा केंद्राचा जो निर्णय आहे हा दुजाभाव करणारा, भेदभाव स्पष्ट करणारा आहे. म्हणून आमचा पक्ष ओबीसींचा तारणहार आहे, आमचे पंतप्रधान ओबीसींचे प्रतिनिधित्व करणार आहेत, ते ओबीसींवर अन्याय करणार आहेत. ही सातत्याने जी भाजपची भूमिका आहे किंवा केंद्र सरकारची जी भूमिका आहे ती ओबीसी आरक्षणाच्या निमित्त उघडी पडलेली दिसून येते. कारण ओबीसी आरक्षण रद्द झाल्यानंतर ते पुनर्प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारने जर लगेच पुनर्विचार याचिका दाखल केली असती तर आतापर्यंत या याचिकेचा निकाल लागला असता. परंतु केंद्र सरकारने देखील पुनर्विचार याचिका दाखल करायला फार मोठा काळ लावला. जेव्हा भाजप शासित राज्यामधलं आरक्षण रद्द झालं तेव्हा केंद्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल जी आहे ती दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे, अजून दाखल केलेली नाही. म्हणून न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण व्हायला खूप मोठा वेळ लागणार आहे आणि एवढा वेळ लागल्यानंतर न्यायालय आरक्षण मान्य करेल हे देखील 100% खात्री नाही. कारण केंद्राने जरी पुनर्विचार याचिका दाखल केलेली असली तरी हिचा विचार करून आरक्षण बहाल केलं जाईल याची कोणतीही गॅरंटी नाही. कारण ओबीसी आरक्षण स्थगित करताना न्यायालयाने ज्या अटी टाकलेल्या आहेत त्या अटी पूर्ण करण्याचा साठी पुनर्विचार याचिका हा मार्ग नाही. म्हणून घटनेच्या 340व्या कलमानुसार ओबीसी वर्गाच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक स्थितीचा अभ्यास करण्यासाठी केंद्र सरकारने आयोग नेमावा. कारण याआधी 1952 मध्ये काका कालेलकर आयोग नेमला गेला होता, 1978 मध्ये बीपी मंडल आयोग नेमला गेला होता. असा मागासवर्गीयांच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक स्थितीचा अभ्यास करण्यासाठी आयोग नेमावा आणि या आयोगामार्फत देशभर सर्वेक्षण करून एम्पिरिकल डाटा हा जमा करावा आणि हा न्यायालयात सादर करावा. कारण केंद्र सरकारने जर न्यायालयात हा डाटा सादर केला तर आपोआपच संपूर्ण भारतामध्ये ओबीसी आरक्षण रद्द झाल्याची भीती जी आहे ती भीती दूर होईल. ओबीसींचं आरक्षण जे आहे ते ओबीसींचं आरक्षण पुनर्प्रस्थापित होईल आणि आरक्षणावरून जो तेढा निकाली निघाला आहे तो तेढा निकाली निघेल. कारण अन्यथा केंद्र सरकार म्हणेल महाराष्ट्र शासनाच्या नाकर्त्यामुळे आरक्षण गेलं, तर महाराष्ट्र शासन असं म्हणेल की केंद्र सरकारच्या आरक्षण विरोधी भूमिकेमध्ये आरक्षण गेलं, तर या आरोप प्रत्यारोपामधून फारसं काही हाती लागणार नाही. फक्त जनतेचं मनोरंजन होईल, काही चॅनलांचा TRP वाढेल, कदाचित एखाद्या राजकीय पक्षाला निवडणुकीमध्ये तात्पुरता राजकीय फायदा होईल किंवा एकमेकांचं मनोरंजन होईल. पण ज्या समाजाचं आरक्षण हिरावलं गेलं आहे या ओबीसी वर्गाच्या पदरात काही पडणार नाही. म्हणून ओबीसींचं आरक्षण वाचवायचं असेल तर केंद्र आणि राज्य यांनी न्यायालयाने ज्या तिन्ही अटी सांगितलेल्या आहेत या पूर्तता करण्यासाठी मागासवर्ग आयोगाची स्थापना करणं केंद्राने पण आणि राज्याने पण, आणि या मागासवर्ग आयोगामार्फत ओबीसींचं राजकीय मागासलेपण सिद्ध करणारी एम्पेरिकल डाटा किंवा सांख्यिकी माहिती जमा करणं, ही माहिती न्यायालयात सादर करणं आणि आरक्षण, ओबीसींचं आरक्षण 50% मर्यादा ओलांडणार नाही याची दक्षता घेऊन हे आरक्षण देणं, ही पावलं उचलली पाहिजे. अन्यथा एकमेकांवर आरोपांची राळ उडून हे आरक्षण पुन्हा बहाल होणार नाही आणि जनतेची जशी अनेकदा फसवणूक होते तशीच फसवणूक पुढे देखील होईल. तर अशा पद्धतीने ओबीसी आरक्षण आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात जे वेगवेगळे पैलू आहेत या वेगवेगळ्या पैलूंची चर्चा जी आहे ती चर्चा आपण केलेली आहे.